तर आमच्या रोहनला घेतलेले आहे आज बॅग, ट्रॅव्हलिंगसाठी बॅग घेतलेली आहे त्यांनी. रात्रीचे 7:30 वाजले. रूमवरचं पाणी, आम्ही आलो पाणी न्यायला. तुला काय बोलायचं का?
काय सुद्धा नाही बोलायचं, आज मी नाराज आहे.
Welcome to my new blog. तर आज मी जिथं काम करतो तिथून ब्लॉगची सुरुवात केलेली आहे. संपूर्ण ब्लॉग पहा, सबस्क्राईब करा.
तेरे साथ साथ ऐसा कोई नूर आया है, चांद तेरी रोशनी.
आता वाजलेले तर सकाळच्या म्हणजे पहाटेच्या 4. तर चहा प्यायला, ज्यांना चहा प्यायचा त्यांना चहा प्यायचा. चहासोबत नाश्त्याला आहे खारी, टोस्ट, बिस्किट. ज्यांना नाही खायचं तर त्याला केळी आणून ठेवलेले आहेत. तर सकाळ सकाळ आपण केळी खाल्ले. ज्याला चहा प्यायचं होते ते पलीकडे गेले. आता ज्यांनी नाही घेतलं ते गाडीमध्ये बसलेले, वेगळ्या वेगळ्या गाडीत बसलेले आहेत ते. मग आता 15-20 मिनिटं ब्रेक आहे, तोपर्यंत त्यांचं हस्तोर आपण बघू काहीतरी. तोपर्यंत भेटतो आता सकाळी तुम्हाला. आम्ही आलो होतो रोहनला बॅग बघायला. ही वरची बॅग दिसते तशी बॅग बघायची. चाललं वर बॅग बघायला. आम्ही थोडं कन्फ्यूज झालोय की आम्हाला कोणत्या कलरची बॅग घ्यायची आहे. तर आम्ही आर्मी कलर चूज केलेला आहे, कारण की आम्हाला आर्मी कलर जास्तच आवडतो. ट्रॅव्हलसाठी बॅग घेतलेली आहे. तर ही बॅग घेतलेली आहे. ही बॅग आहे 950 रुपयाची. खुलून दाव रोहन. कस काय मागणं दाव.
म्हणलं होतं ही आणायची आणि हीच आणली.
हा, आलं ध्यानात, आणली घरात.
आलं मनात, गेलं दारात, आणली घरात. चला, हे बघा.
ह्या दोघाचा मेळ आहे. रात्रीचे 7:30 वाजले. रूमवरचं पाणी, आम्ही आलो पाणी न्यायला.
गेली. आता पाणी तर घेऊन आलोय, पण ते त्याच्यात ओतायचेच नाही.
ते धर की.
आता त्याला दोघं दोघं लागतात पाणी ओताय. बोला आई राजा देव दे. तर असं वतायला लागतं पाणी. लास्ट पर्यंत बघा कसं काय माझी पाणी तर सांडणारच आहे, पण नाही सांडलं.
कशाला नाही झाला?
हा सक्सेस झालो. पाणी सांडलं असतं मग सगळ्या घरात गेलं असतं पाणी. ते काही टेन्शनच नाही. भांडी पडली काय हरकत नाही.
कशाला नाही?
ही बसलं मेन गोष्ट. जाऊ घ्या हे थोड्या वेळ.
असंच बसतंय का तिरकं?
हा जेवायला सगळं झालंय, पण ह्या भावासाठी राहिलं होतं. इकडे तोंडावर तुझं. हा
तो भाऊ आहे माझा, जीव आहे माझा.
तर ह्याच्यासाठी राहिलं होतं जेवायचं. त्या दोघांची भांडणं लागल्यात मस्तपैकी.
ए,
चालेल चालेल.
ती भांडणं दाखवत नाही.
भांडणं नाही,
तर या जेवायला
भांडणं नाही.
हा, जेवायला गरम केला असतं डाळ तर.
डाळ भात नाही गरमच आहे भाऊ.
हो. हो.
तर आता फ्रेश होतोय मस्तपैकी जेवायचं.
हो.
हे काय बिदावतोय
गरम कर गरम लय कसा आवाज येतो वरनं.
काय नाही दोघं.
आता हे मालक म्हणतात डाळ गरम करायची, डाळ
तिथलं बाटली निघून एकच.
काय बसत्या.
आता डाळ गरम करायची. आणि इथं वाटणी चालू आहे.
अरे भाऊ,
कालचा भात खाल्ल्याशिवाय इथं आज भेटायचं नाही.
वाट झालं ना आता किती घेतलंय?
दोघं ते खायला संडे भूक लागली की मला तुला.
वाटणी जरा एकीकडे जास्त गेलेली असं मला वाटतंय.
ए, वाटण्याची बंद कर.
तुम्हाला काय वाटतंय?
सकाळी डायरेक्ट ठेवला, म्हणजे बर ठेवतो म्हणलं, ठेवला.
तर आम्ही आता जेवण करू. आता थोडी भूक लागली, थोडी ना जास्त लागलेली.
डायरेक्ट नाही ठेवला, बर ठेवतो म्हणलं.
आधी पहिलं उडवायचं, नंतर गरम घ्यायचं काय असेल ते. डाळ गरम केलेली.
काय नाही आणणार आहे.
भेटतो नंतर जेवल्यानंतर. तुला काय म्हणायचंय?
अरे लय पळवलं म्हणून बाबांनी आज.
तर मी चाललोय कामाला, मला सोडायला कोण कोण आलाय? अब्बा ही गौरव ए सर
जाऊ चालले आता.
अब्बा ए केतन शेट गाडी आली लेट. तर आता गाडी येते, ह्याच्यात बसून जायचं असं. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुला काय बोलायचं का?
काय सुद्धा नाही बोलायचं. आज मी नाराज आहे.